आगे हमारे दोस्त आगे, आगे हमारे दोस्त आगे. अरे बाळासाहेब यांना आपण नमन करतो. त्यांनी आपल्याला काय सगळ्यांना सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की माझ्या शिवसैनिक शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली. मुंबई मुंबईच्या ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये माझ्या शिवसैनिकांनी आमच्या हिंदू बांधवाचं रक्षण केलं, हे तुम्ही बोलत होते. पहली बार हमारे संजय भैया का भाषण, संजय भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था. कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था. संजय भैया, आपण कलर नको बदला.
दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात. अजित पवारनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलंय. हे दलाल आहेत सगळे. प्रफुल्ल पटेल सारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्र्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे.
आगे हमारे दोस्त आगे, आगे हमारे दोस्त आगे. अरे बाळासाहेब यांना आपण नमन करतो. त्यांनी आपल्याला काय सगळ्यांना सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की माझ्या शिवसैनिक शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली. मुंबई मुंबईच्या ब्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीमध्ये माझ्या शिवसैनिकांनी आमच्या हिंदू बांधवाचं रक्षण केलं, हे तुम्ही बोलत होते. पहली बार हमारे संजय भैया का भाषण, संजय भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था. कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था. संजय भैया, आपण कलर नको बदला.
दाऊदचे हस्तक भाजपने आपल्या पक्षामध्ये घेतले आणि हे दुसऱ्यांना निष्ठेच्या गोष्टी सांगतात, रंग बदलण्याच्या गोष्टी सांगतात. अजित पवारनी स्वतःचं अवमूल्यन करून घेतलंय. हे दलाल आहेत सगळे. प्रफुल्ल पटेल सारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन. तिथे भाजपच्या लोकांना चमचेगिरी करून दाखवत होते काल. त्यांच्या अशा घाण दळभद्र्यांच्या तोंडाला लागणं म्हणजे महाराष्ट्राचा अपमान. हे शत्रू आहेत महाराष्ट्राचे.